मनपा कर्मचाऱ्यांच्या वतीने आयुक्त यांचा निषेध परभणी शहर महानगरपालिका परभणी संघटनेचे अध्यक्ष नासिर खान वहीद खान यांना प्रशासनाच्या वतीने अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे आज दिनांक बावीस मे रोजी परभणी शहर महानगरपालिका येथे संघटनेच्या वतीने व सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले हा अपमान परभणी आयुक्त यांच्या वतीने करण्यात आला असा आरोप उपस्थित आंदोलनकर्त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना केला आहे या निषेध आंदोलनात महानगरपालिकेतील सर्वच कर्मचारी उपस्थित होते काल सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते चौदा मार्च दोन हजार चोवीस सतरा दिवस आंदोलन केला होता तर ज्यावेळेस आमचं आंदोलन उचलण्यात आलं त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं सहानुभूत रुपये की तुम्ही तुमचं आंदोलन वापस घ्या hmm. तुमचे हे सतरा दिवस आम्ही अर्जित रजा घेऊन hmm. आम्ही स मा मागे वा, वा, घेतलं होतं पण त्याने काय केलं नाही त्याचा आम्ही पाठपुरावा केला आम्ही मुंबईला परत गेलो ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांना भेटलो त्यांनी एक पत्र दिलं की यांचे आर्थिक रजामध्ये घ्या आणि त्यांचं वेतन द्या तरी एका वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत काल ते पुण्याकरिता मी स्वतः आयुक्त साहेबांकडे गेलतो ते मीटिंग घेत होते आणि मी त्यांना विचारून गेलो की सर येऊ का मग आज गेल्यानंतर त्यांनी मला अशब्द वा शब्द वापरला त्याच्यामुळे आज आम्ही सगळ्यांनी त्यांचा निषेध केला एकवीस के पाच दोन हजार पंचवीस रोजी संघटनेचे अध्यक्ष श्री नाशिर खान हे आयुक्त साहेबाला रीतसर नियमानुसार विचारून कक्षामध्ये गेले असता त्यांनी त्यांना अपमानस्पद वागणूक देऊन बाहेरून हाकलून दिलं त्याबद्दल आज संघटनेच्या वतीनं आज निषेध करण्यात आलाय महापालिका प्रशासनाला आम्ही विनंती करीत आहोत की आम्ही प्रश्न आयुक्त साहेबाकड किंवा अतिरिक्त आयुक्त साहेबाकडं नाही मांडायचे तर मांडायचे कोणाकड हा प्रश्न आमच्या आहे आणि जर प्रश्न मांडत असताना जर आमच्या प्रतिनिधीचा अपमान होत असेल तर आम्ही खपवून घेणार आणि तुम्हाला जर आमच्या प्रतिनिधी संघटनेचे पदाधिकारी जर मदत येऊ द्यायचे नसेल तुम्ही कर्मचाऱ्याचे प्रश्न मांडलेले काय हे करा ना फक्त पगारच हा विषय नसून बाकीचे बरेच प्रश्न आहेत ते सोडविल्या जात नाहीत आस्थापने काम केलेलं जात नाही आस्थापनेकून बराच विलंब होतोय म्हणून आम्हाला मुख्य मा मुख्य जे आहेत आमचे आयुक्त त्यांच्याकडे जावं लागतंय आणि त्यांच्याकडे गेल्यावर जर असं होत असेल तर कर्मचाऱ्याची चे दु दुर्दैवी बाब आहे म्हणून कालच्या घटनेचा आम्ही सर्व कर्मचाऱ्याच्या चे वतीनं निषेध करतो आणि यापुढं असं घडू नये अशी आम्ही महापालिका प्रशासनाला विनंती करतो नंतर जर ना असं जर झालं तर ता आम्ही तात्काळ न नोटीस देता काम बंद आंदोलन करू असा आम्ही इशारा करतो